आज आपण आषाढ विशेष खुसखुशीत खमंग असे ज्वारीच्या पीठाचे धपाटे कसे बनवायचे ते बघणार आहोत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये चांगले चवदार खावेसे वाटते, तर ज्वारीचे धपाटे हे एक उत्तम अशी हेल्दी रेसिपी आहे. तर येथे ज्वारीचं पीठ 2 वाटी घेतले आहे. त्यानंतर त्यात हिरवे वाटण टाकले. हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे, अद्रक असे मिश्रण मिक्सर जारमध्ये जाडसर वाटून घेतले. नंतर त्यात बारीक चिरलेला कांदा, मीठ, हळद टाकून मिक्स करून घेतले. त्यानंतर मी हे पीठ चांगलं मळून घेतले आणि गोळा तयार करून घेतला. ज्वारी बाजरीची भाकर करतो त्या पद्धतीने आपल्याला हे धपाटे थापून घ्यायचे आहे. नंतर तव्यावर धपाटे टाकून घ्यायचे आणि मी इथे पाणी न लावता तेलाचा वापर करत आहे, जेणेकरून पराठ्यांचंही चव आपल्याला मिळेल. तर हे धपाटे तुम्ही हिरवी चटणी दह्यासोबत खाऊ शकता. मी इथे तिळीची चटणी घेतली आहे. तर रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.